नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. तर आपल्या सगळ्यांना आतापर्यंत माहिती झालेलेच असेल की 16 जानेवारी रोजी आझाद मैदानावर लाडका भाऊ योजनेचे लाडके भाऊ म्हणजेच युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे प्रशिक्षणार्थी हे एकत्र होऊन आंदोलन करणार आहेत आणि हे आंदोलन हरिभाऊ राठोड यांच्या नेतृत्वात होणार आहे. तर शासनाने दिलेला शब्द पाळावा या माग आणि त्यासोबतच काही मागण्या घेऊन आंदोलन सुरू राहणार आहे. तर आपल्या सगळ्यांना न्याय मिळणार का आणि तिथे किती संख्येने लाडके भाऊ जमा होतात हे आपण बघूयात. पण त्याआधी लाडक्या भावांच्या म्हणजेच युवा प्रशिक्षणार्थींच्या कोणकोणत्या मागण्या आहेत त्या आपण बघूया. तर पहिली मागणी सर्वात आधी अशी आहे की प्रशिक्षणार्थ्यांना कायम रोजगार देण्यात यावा. तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की फेब्रुवारी महिन्यामध्ये ज्या प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ संपणार आहे आणि त्यानंतर त्यांच्यावर पुन्हा बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळणार आहे. त्यामुळे प्रशिक्षणार्थ्यांना कायम रोजगार देण्यात यावा, म्हणजेच ज्या आस्थापनेमध्ये ते काम करत आहेत तिथेच त्यांना कायमस्वरूपी रोजगार देण्यात यावा अशी मागणी आहे. त्याचप्रमाणे विद्यावेतनात वाढ करण्यात यावी, म्हणजेच आता काही लोकांचे विद्यावेतन पूर्णपणे आलेले आहेत तर काही लोकांचे अजूनही बाकी आहेत, तेव्हा विद्यावेतनात वाढ करण्यात यावी ही सुद्धा एक मागणी आहे. त्याचप्रमाणे आपण जिथे काम करतो त्या कामाचा मोबदला आपल्याला वेळेवर मिळावा आणि यासाठीच आपण काम करतो, तर विद्यावेतन नियमित आणि वेळेवर देण्यात यावे ही सुद्धा एक मागणी आहे. त्याचप्रमाणे युवा प्रशिक्षणार्थ्यांना शासकीय सेवेत 10% आरक्षण देण्यात यावे, म्हणजेच ज्यांचे ट्रेनिंग पूर्ण झालेले आहेत त्यांच्यासाठी आरक्षण ठेवण्यात यावे अशी सुद्धा एक मागणी आहे. त्याचप्रमाणे युवा ज्या आस्थापनेमध्ये काम करत आहेत त्याचप्रमाणे तर तिथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांप्रमाणेच त्यांना रजेची सूट देण्यात यावी, म्हणजेच तशाच रजा मिळाव्या ही सुद्धा एक मागणी आहे. तर या सगळ्या मागण्या घेऊन महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून युवा प्रशिक्षणार्थी हे आझाद मैदानावर उद्या जमा होणार आहेत. तर आपण सुद्धा त्यामधून एक आहात का? तर येणाऱ्या नवीन अपडेटसाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.